टायमिंग देत नाही. पण नक्कीच माझ्या जेव्हा मनात येईल ना, यांच्या जेवढ्या ब्रांचेस आहेत यांचा सगळ्यांचा मी पोलखोल करणार आहे.
नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? मजेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजेत. मित्रांनो, आपला हा फार्मवर बरेच लोक सांगत होते की तुमचा त्या फार्मवरचा व्हिडिओ येत नाही आहे, येत नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे, व्हिडिओ दाखवूयात. कारण काय आहे की दोन दोन तीन तीन ठिकाणी फार्म, शॉप ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो दाखवणं करणं खूप असं जीवावर जातं. त्याचबरोबर ट्रेनिंगचे शॉर्ट्स व्हिडिओ किंवा मग शॉर्ट्स तयार करणं हे सारख्या भरपूर अशा अडचणी असतात. त्याच्यामुळं आपल्याला सर्वच गोष्टी प्रॉपर अशा दाखवता येत नाहीत. तरी बघू शकता, तर ह्या पूर्ण अशा आपल्या ह्या कोंबड्या आहेत. आता बोलूयात आपण, येतात का बघूयात, कारण मला मालकापेक्षा नोकराला जास्त इज्जत देतात माझ्या कोंबड्या. पण बघूयात आता मला देतात का. यो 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 यो. ठीक आहे, ते तुम्ही बघू शकता, ह्या सर्व अशा आपल्या कोंबड्या आहेत प्युअर गावठीमध्ये. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्याकडे तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं ओळखता बोकडवाला भाऊ, बोकडवाला भाऊ ना?
हो.
हां, बोकडवाला भाऊ म्हणून ते आपल्याकडे आलेत. खूप फेमस असे त्यांचा गोट फार्मिंगमध्ये आहेत आणि खूप चांगलं काम सध्या ते करतायत. तर मित्रांनो, ते आपल्या फार्मवर आलेत, तर लवकरच व्हिडिओज येतील त्यांच्या चॅनलला आपले, ते तुम्ही नक्की बघा. आणि जर त्यांचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांना नक्की सबस्क्राईब करा. तर सरांना आपण विचारू की त्यांना फार्म कसा वाटला. सर नमस्कार.
तर नमस्कार मित्रांनो, कसं माहिती आहे का, द्वित फार्म ॲक्च्युली सगळ्यांना माहिती आहे, मी प्रॉपर जायखेडचा आहे. नाशिकमध्ये सटाणा तालुका आहे आणि त्या ठिकाणी माझं 25 किलोमीटर अंतरावर एक छोटंसं गाव आहे. पण मुंबई जर म्हटलं ना तर मला खूप एवढं अंतर आहे. आणि ॲक्च्युली तुम्हाला मोकळं सांगतो, लगातार एक 3-4 महिन्यापासून मला कमेंट होत्या. जसं मी कोंबडी फार्म जर दाखवला ना, एखाद्याचा कोंबडी फार्म दाखवला ना, तर खाली येणार कमेंट, सर तुम्ही द्वित फार्मला जा, द्वित फार्मची सच्चाई दाखवा. आता दुसरा व्हिडिओ का होता, तर सर तुम्ही ना द्वित फार्मची पोल खोल करा, म्हणजे नेमकी द्वित फार्म कसा चालतोय, ते नुसतं फेकाफेक चालू आहे का किंवा ओरिजिनल त्यांचा एवढा मोठा सेटअप आहे का, तर हे आम्हाला दाखवा. तर ॲक्च्युली मित्रांनो, त्यासाठी आपण पालघरला आलेलो होतो एवढ्या लांबून द्वित फार्मवर. आणि आल्यावर सर्वात पहिला फक्त एकच शब्द होता, मला रियालिटी पाहिजे, तुम्ही ओरिजिनल माहिती देणार <laughs> तरच मी तर थांबतो, नाही तर मी चालला जातो. आणि दुसरी गोष्ट आता अण्णा सांगितली होती, तुमच्याकडे जर टाइम असेल तरच तुम्ही हो बोला, कारण की माझ्या मनामध्ये प्रश्न येणार आहेत आणि मी ते खोदून खोदून विचारणार आहे तुम्हाला. मी जे काही विचारणार ते तुम्हाला सांगावं लागणार आहे. या गोष्टीसाठी तुम्ही तयार असणार तर मला हो सांगा, नाही तर मी इथून जातो. ही रिक्वेस्ट केली आणि मगच मी या ठिकाणी आलो होतो मित्रांनो.
हां, तर मित्रांनो, सरांनी मला रात्री मेसेज केला की मी येणार आहे. ठीक आहे, असं नाही का म्हणजे त्यांनाही वाटत असेल की मी आज 2-4 दिवस आधी सांगेन, मग जाईन, मग काहीतरी प्लॅनिंग करतील.
नाही, प्री प्लॅनिंग काहीच नव्हता.
नाही नाही, एक सांगायचं असं प्रत्येकाला वाटतं.
बरोबर बरोबर.
तर सर अचानक सरांनी रात्री मेसेज केला की मी येतोय सकाळी. म्हटलं ठीक आहे या.
आणि आल्यानंतर आम्ही एकत्रच आलो आणि आल्यानंतर जे काही नियोजन होतं ते सरांच्या सगळ्या समोर होतं. तर काय वाटलं तुम्हाला सर की जसं तुम्हाला अपेक्षा होती त्या हिशोबाने आहे की खरोखर लोकांची इथे फसवणूक होऊ शकते का काय होऊ शकते?
माझं कसं आहे, आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, एक मी असं अचानक का बरं जातो, आता बऱ्याच वेळेला मी तुम्हाला सांगतो, मला जर एखाद्या फार्मवर जायचं राहिलं ना तर मी फक्त फार्मचा ऍड्रेस विचारून घेतो आणि त्यांना विचारून घेतो तुम्ही फार्मवर कधी अवेलेबल राहता, दिवसभर राहतात का, आणि अचानक भेट देतो. तो सुद्धा आश्चर्यचकित होतो की अरे हा बोकडवाला भाऊ कसं काय आला इथं एवढ्या लवकर, याला तर आजचा टायमिंग दिलेला नव्हता. आता तुमचं कसं झालं, तुम्ही जर मला आधी सांगितलं असतं तर मी माझं थोडंसं काम बाजूला ठेवलं असतं. ऍक्च्युली कसं झालं मित्रांनो, त्यांच्या रिलेटिव्ह मध्ये ना मयत झालेली आणि त्यांच्या घरी गौरी सुद्धा होती, गौराई सुद्धा होती. आपण जसं पाहिलं घरी जेवणाला घेऊन गेलो ते सर आणि ते, मी डायरेक्टली गेलो त्यांच्या शॉपवर, दादा ते कपडे कापत होते तिथं शाळेच्या मुलांचे आणि मी ते शूट केलं. डायरेक्टली गेलो, मोबाईल काढला, त्यांना माहिती नव्हतं, शूट करणं चालू केलं. ते म्हणायला लागले अरे बोकडवाले भाऊ कुठं आले, म्हटलं बोकडवाले भाऊ असे अचानक येतात आणि जे काही ओरिजिनल माहिती आहे तीच देण्याचा प्रयत्न करतात. तर आपल्या चॅनलवर दादांची पूर्ण सिरीज येणार आहे. सिरीज का बरं सांगतो मित्रांनो, मी जी माहिती मला काढायची ती माहिती असं नाही राहत की 10 मिनिटात निघेल, 20 मिनिटात निघेल. मला 2-2 3-3 तास. आता इथं झालं मे बी सकाळी आलो होतो मी, माझ्या अंदाजाने किती वाजले आता, 3:45 झालेले आहेत. म्हणजे एक 5-6 तास आपल्याला या ठिकाणी येऊन झालेले आहेत आणि 6 तासामध्ये मला जेवढी माहिती गोळा करता आली तेवढी मी गोळा केली.
मित्रांनो काय आहे की गणपतीचा सीझन चालू आहे, गौरी सीझन चालू आहे आणि आमच्या इथे कसं आहे की पोलीस स्टेशनचं मला दरवर्षी विसर्जनाचे कुर्त्यांची ऑर्डर असते आणि ॲक्च्युली काय झालं की गणपती असतो त्याच्यामुळे ते जागरणही करायला लागतं, म्हणजे थोडाफार टाइमपास करायला लागतो. तर त्याच्यामध्ये 4 वाजले सकाळी झोपताना आणि ते उठलोच मी 10 वाजता, त्याच्यामुळे मला कटिंगही माणसाला देता नाही आली. त्याच्यामुळे सरांना सांगितलं तुम्ही थोडं थांबा, आले तर त्याच्यानंतर फार्मवर जाऊ. आता फार्मवर आलो तर मला वाटलं नव्हतं काय एवढा वेळ घेतील, एक 4-5 तास झाले. तर आता मग सरांना सांगितलं की आता तुमचं काय असेल तर लवकर लवकर आटोपा, कारण मला जाऊन समोरच्याला कटिंग द्यायची, कारण ऑर्डर घेतलं ते पूर्ण करायला लागतील त्यासाठी.
बरोबर. तर थोडक्यात म्हणजे कसं आहे, आपले ठरवून व्हिडिओ राहत नाही, मनात जेवढी माहिती येईल, जेवढं विचारता येईल तेवढं खोदून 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 विचारण्याचा प्रयत्न केला आहे.
आणि तुम्हाला असं वाटतं का म्हणजे का मी स्क्रिप्टेड अशी उत्तरं वगैरे दिली?
नाही, मी तेच सांगतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसं आहे, एक मोकळं सांगतो, मी जरी एवढा वेळ घेतलाय तरी मी सखोल नॉलेज त्यांचं घेऊ शकलेलो नाही. खूप मोठा ज्ञानाचा सागर आहे त्यांच्याकडे जमा आहे. मला अजून सुद्धा वाटतं मी अजून सुद्धा काहीतरी विचारावं आणि त्यांनी काहीतरी सांगावं, पण मित्रांनो या ठिकाणी वेळेचं बंधन आहे, टायमिंग आहे, त्यांना सुद्धा मला सुद्धा, मला नाशिकला जायचं इथून. म्हणून त्यांचं जे काही द्वित फार्मचं चॅनल आहे, द्वित फार्म म्हणून, हे तुम्ही सबस्क्राईब करा. आपल्या बोकडवाल्या भाऊवर पूर्ण सिरीज येणार आहे. ती सिरीज कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा. आणि नक्कीच जर मला वेळ मिळाला पुढे तर मी अजून 2 महिन्यात 3 महिन्यामध्ये या फार्मवर राऊंड मारेल. आणि आता सांगून ठेवतो, पहिले सांगितलं
जे तुम्हाला मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर असं वाटत असेल की मित्रांनो की भविष्यामध्ये द्वित फार्मचं जे सांगायचं झालं तर आजकाल तेच आहे की एक फेम भेटला की लगेच लोक चेंज होत आहेत, बरोबर आहे. पण मला त्याच गोष्टी करायच्या असते मित्रांनो, तर मी 5.5 वर्ष वाटलो नसती बघितली.
आता लगेच काही लोक 200 कोंबड्या, 300 कोंबड्या चालू घेतात आणि लगेच व्हिडिओ यूट्यूबला चॅनल टाकून लगेच लोकांच्या जे अनुभव आले असेल ते शेअर करतात. मित्रांनो, माझा मी स्वतःचा अनुभव शेअर करत असतो, त्याच्यामुळं जे काय आहे ते रियालिटी आहे. आणि यांना हे पण सांगितलं सरांना की माझी भिवंडीला ब्रांच आहे, एक दिवशी भिवंडी ब्रांचला या, एक दिवशी तुम्ही शहापूरच्या ब्रांचला या, एक दिवशी वाडाच्या ब्रांचला या आणि नाशिकमध्ये होईल तर नाशिकच्या ब्रांचवर या. सगळीकडे माझी पोलखोल करा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण आम्ही इमानदारीने काम करतोय. आमचा मकसद सांगतात ना का जे की लोकांना फसवणं नाहीये. हां, असं नाही सांगू शकत की काही चुका आमच्याकडून होणार नाहीत, चुका सगळ्यांकडून होतात. ठीक आहे, असं नाही, पण ते आम्ही ॲक्सेप्ट करतोय ज्या काय असतील त्या, आणि जेवढा सपोर्ट शेतकऱ्याला करता येईल तेवढा करतोय, पण मार्केटिंग आम्ही आमच्या हातात ठेवून सपोर्ट करतोय. ठीक आहे, तर सर हां.
मी एक सांगू इच्छितो, मी यांना तुम्हाला तारीख देत नाही, टायमिंग देत नाही, पण नक्कीच माझ्या जेव्हा मनात येईल ना, यांच्या जेवढ्या ब्रांचेस आहेत यांचा सगळ्यांचा मी पोलखोल करणार आहे. ओरिजिनल मध्ये काम आहे की डुप्लिकेट आहे का फक्त लोकांकडून पैसा गोळा करतात. अरे हा आपला सपना मनी मनी, सगळ्यांचा स्वप्न मनी असतं मित्रांनो, की तसं काम करतात हे मी नक्कीच सांगणार, त्यांच्या तोंडावर सांगतो. आणि जे पण काय असेल तिथे जर तुमचं प्रॉफिट असेल, नुकसान असेल, जे पण काय असेल ते ओरिजिनल मी तुमच्यासमोर आणणार. त्यासाठी आपल्याशी कनेक्टेड राहा, द्वित फार्मला सबस्क्राईब करा, आपल्या बोकडवाला भाऊ युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आम्ही चॅलेंज दिलंय त्यांना सुद्धा आणि त्यांनी ॲक्सेप्ट सुद्धा केलं आणि मी पण सुद्धा केलंय की नक्की तुम्ही द्वित फार्मची पोलखोल खोला. कारण काय आहे की आपल्याला जे आहे ते खरं ते दाखवायचंच आहे आणि ते करायचंच आहे. माझे 50 फार्म का 100 फार्म नाही आहे, त्याच्यामुळं मी छाती ठोकपणे सांगू शकतो की तुम्ही माझ्या प्रत्येक फार्मवर जा आणि प्रत्येक फार्मवरचं बघा. तुम्हाला वाटते क्रॉस आहे, त्या दिवशी तो फार्म आपण बंद करूयात.
बंद करू.
ठीक आहे, त्या हिशोबाने मित्रांनो आपण नक्की काम करतोय. त्याच्यामुळं अजून आम्ही 100% सांगतात ना की ओरिजिनलमध्ये आम्ही कशा पद्धतीने नवीन फार्म डेव्हलप करता येतील, तर ते सुद्धा आम्ही खूप चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग केलेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.